वाळवंटीमध्ये मी आज सर्व करणार आहे. तर वेगळंच लुक येतं. हे बघा, मस्त कैरीचा सीझन चालू झालेला आहे. एप्रिल मे महिन्यात आपल्याला कैरी छानपैकी मिळतात. आज तुम्हाला जी रेसिपी दाखवली ती आमच्या मालवणी कोकणामध्ये ही कैरीची चटणी बनवतात, ती ती तुमच्यासमोर मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर नक्की ही करून बघा मला आणि कमेंटद्वारे नक्की सांगा. मी Aarti Sawant, आज मी तुम्हाला दाखवत आहे मालवणी पद्धतीमध्ये तुम्हाला मी कैरीची चटणी कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आंबट अशी कैरीची चटणी मस्तपैकी ओलं खोबरं आणि लसूण आणि मिरची घालून केलेली आहे. तर नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा. तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कैरीची चटणी बनवण्यासाठी मी साहित्य सांगत आहे. मी अर्धी वाटी नारळ म्हणजे ओला नारळाचा किस केलेला आहे, विळीने किसलेला आहे. सात आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. एक अख्खी कैरी घेतलेली आहे मध्यम आकाराची. कोथिंबीर मूठभर अशी घेतलेली आहे आणि मिरच्या सात आठ घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी करू शकतात. कट करून घेऊया. देठ काढलेला आहे. आता आपण याची साल काढून घेऊया. कैरीची साल पूर्णपणे काढून घेतलेले आहे. आता आपण हे कट करून घेऊया. हे बघा, तुकडे करून घेते आणि अशा फोडी करून घेऊया. हे बघा, फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण मिक्सरला सर्व काही ग्राइंड करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओलं खोबरं किसलेलं आहे ते घालत आहे. आता लसूणच्या पाकळ्या घालत आहे. हिरवी मिरची जरा अशा हाताने तोडायची किंवा अशीच घातली तरी चालेल. कैरी जी कापलेली त्या फोड्या केलेल्या त्या घालायच्या आहेत.
आणि शेवटी कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ. पाणी न घालता असंच वाटून घ्यायचं आहे बारीक. मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करूनच मग आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला मी भांडं लावलेलं आहे, मिक्सरचं भांडं. आता मी ग्राइंड करते. असं थांबून थांबून मिक्स करायचं आहे. हे बघा, थोडंसं मला मीठ कमी वाटत होतं म्हणून थोडं मीठ ॲड केलेलं आहे. सेम तसंच करायचं आहे. गॅ झाकण बंद करून ग्राइंड केलेलं आहे. जोपर्यंत आपल्याला बारीक वाटत दिसत नाही आहे तोपर्यंत आपल्याला हे ग्राइंड करायचं आहे. अजून जरासं बाकी आहे. हे बघा, आता परत एकदा मी ग्राइंड करते. आता आपण उघडून बघूया. हे बघा, छानपैकी वाटली गेलेली आहे, मस्तच. आता आपण हे काढून घेऊया बाउलमध्ये. हे बघा, मस्त झालेली आहे. एकदम आंबट कैरीचा जो सुगंध असतो तो छानपैकी दरवळत आहे, स्ट्रॉंगनेस असा. आता मी हे काढून घेते. बघा, मस्तपैकी हिरवीगार अशी कैरीची चटणी आणि तेही मालवणी पद्धतीने तुम्हाला मी दाखवलेली आहे. तर नक्की करून बघा आणि आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. आणि कोकणात कैरीचा सीझन चालू झाला तर तर नक्कीच चटणी ही बनतेच. तर आमच्या मालवणी पद्धतीची रेसिपी नक्की नक्की सगळ्यांना फ्रेंड सर्कलला शेअर करा. असेच प्रेम तुम्ही माझ्यावर राहू दे. Thank you.